नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत कडाकणी कशी बनवायची. रवा आणि मैद्याची संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी ही कडाकणी, रवा भिजवण्याची एक वेगळी पद्धत. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एका परातीमध्ये 2 वाटी मैदा घेतलेला आहे. आता या मैद्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि चमच्याने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर एका साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे मी ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. रवा पाण्यात बुडेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरला थोडासा बारीक करून घेतला आणि या पद्धतीने पाण्यात भिजत घातला तरीसुद्धा चालेल. आता पाणी घातल्यानंतर हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत आणि यावरती आता आपल्याला प्लेट ठेवून हे एका साईडला असेच ठेवून द्यायचं आहे. यानंतर दुसऱ्या एका बाउलमध्ये आपल्याला अर्धी वाटीला पण थोडंसं कमी दूध घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने 1 वाटी पिठी साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. पण तुम्हाला जर गोड आवडत असेल तर इथे तुम्ही 1.25 वाटी पिठी साखर यामध्ये घालू शकता. इथे मी गोडाचे प्रमाण थोडेसे कमी ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे आपला हा रवासुद्धा छान असा भिजलेला आहे. आता हा भिजलेला जो रवा आहे तो आपल्याला या मैद्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करत असताना इथे आपल्याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एका साईडला गॅसवरती ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी तेलाचे मोहन कडकडीत गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
आता तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यावरती घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी कडकडीत तेलाचे मोहन घ्यायचं आहे. आता सुरुवातीला इथे आपण थोडंसं हे चमच्याने मिक्स करून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा इथे आपल्याला हे हाताने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण जी पिठी साखर दुधामध्ये विरघळत ठेवली होती ती संपूर्ण दूध यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगले मळून घेणार आहोत. पीठ हे मळत असताना सुरुवातीला इथे आपल्याला थोडेसे मऊ असे मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट असे पीठ इथे आपल्याला मळायचे नाही, कारण हे पीठ भिजल्यानंतर थोडंसं घट्ट येतं. आता इथे मी हे या पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. आपण हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊन यावरती झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनिटांसाठी छान असं भिजत ठेवायचं आहे. आता 20 ते 25 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ जे आहे ते छान असं भिजलेलं आहे. आता इथे आपण लगेचच कडाकणी तयार करायला घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचा गोळा तयार करून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. याला इथे आपण थोडंसं पीठ लावून घेणार आहोत. आता इथे आपण कडाकणी लाटून घेऊयात. कडाकणी लाटत असताना इथे आपल्याला अगदी पातळ अशी कडाकणी लाटून घ्यायची आहे. कडाकणी जर तुम्ही जाड ठेवली तर ती पुरीसारखी फुगू शकते. यासाठी कडाकणी लाटताना इथे आपल्याला अगदी पातळ अशी लाटून घ्यायची आहे. आता एका साईडला गॅसवरती तेल छान गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झाल्यानंतरच कडाकणी आपल्याला या तेलामध्ये सोडायची आहे आणि फक्त एक 2 मिनिटांसाठी आपल्याला ही तेलामध्ये या पद्धतीने तळून घ्यायची आहे. कडाकणीचा कलर हलकासा चेंज झाल्यानंतर लगेचच काढून घ्यायचा आहे, कारण याचा कलर जो आहे तो नंतर चेंज होतो. आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व कडाकण्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, आपण कडाकण्या काढताना याचा कलर हलका असा पांढरा काढला होता, पण याचा कलर जो आहे नंतर थोडासा चेंज होतो. आता इथे मी याच पद्धतीने या कडाकण्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही कडाकणी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर.